राम राम मंडळी, कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही मजेत असाल. आणि हा संध्याकाळचा म्हणजे रात्रीचा टायमिंग आहे आणि मी काहीच आवरलेलं नव्हतं. पसारा पाहिला, मी मशीनचं काम करत होते तर मशीनसोबत सोबत अख्ख्या घरात पसारा होऊन जातो. आणि इथे किचनमध्ये आले मी, आता भांडे लावून घेते, किचन क्लीन करून घेते, कारण संध्याकाळी चहा पिला होता तसंच पडले. आणि जसं भांडे लावून घेतल्यानंतर मी बघते आता स्वयंपाकाचं काय करायचं. तर स्वयंपाक काय करायचा हा जरा जरा मेनू ठरलेलाच होता आमचं जवळजवळ. तर आज आम्ही बनवू ते तुम्हाला दाखवलंच. पण त्याच्या पहिले भांडे लावणं खूप मोठं टास्क असतं. एक भांडे घासणं आणि भांडे लावणं, एक वेळेस घासलेलं परवडेल पण लावायला लय अवघड जातं. आता इथे गॅस चालू करून कढई ठेवले, कढईमध्ये तेल तापायला ठेवले, त्याच्यात मी पनीर टाकले. तर मी म्हटले ते ना मेनू माझं फायनल आहे, तर आज बनवते पनीरची भाजी, मटर पनीर. आता इथे पनीर मी थोडंसं हलकंसं फ्राय करून घेते छान. आता मी सगळं एकत्रच टाकलं आणि पनीर काढून घेते. त्याच्यातच बारीक चिरलेला उभा कांदा टाकलाय, लसूण टाकलाय, तो फ्राय करून घ्यायचा. तुमच्याकडं काजू असेल तर काजूही टाका, माझ्याकडं काजू संपलेले होते म्हणून मी काजू टाकले नाही. इथे टमाटा टाकलाय उभा चिरलेला. हे खायला खूप टेस्टी लागते भाजी, तर माझ्या पिल्लूला फार आवडते. पण पनीर नावाचा प्रकार खात नाही, फक्त वाटाणे खाते आणि ग्रेव्ही खाते. तिला ग्रेव्ही आणि वाटाणे फार आवडतात, त्यामुळे ती मटर पनीरची भाजी बनवायला लावते. तर इथे फ्राय झाल्यानंतर आपल्याला आहे ना एक मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचे, नाही तर कढईत थंड करून घ्यायचे, मग काढून घ्यायचे आणि ते दळून घ्यायचे थंड झाल्यावर, कारण गरम गरम दळाल तर चटका बसेल. आता हे थंड झाल्यावर त्यानंतर मी दळून घेणार आहे. आणि दळून घेतल्यानंतर तुम्ही बघू शकता कढईत तेल आहे, अजून तेल टाकलंय मी आणि त्याच्यात हा मसाला दळलेला टाकून घ्यायचा आहे आपल्याला. छान फ्राय करायचा आहे, मस्तपैकी सॉटे करून घ्यायचा आहे आपल्याला. मीडियम टू हाय फ्लेमवर सॉटे करायचं आहे, जेणेकरून आपला जो मसाला व्यवस्थित फ्राय व्हायला पाहिजे. तसा तो फ्राय केलेला असतो पण मग अजून. आणि इथे सुहाना मसाल्याची मी रेडीमेड टू मसाला घेतलेला आहे आणि त्याच्यात पाणी मिक्स करून घेते. इथे लाल तिखट, हळद टाकून घेतलेली आहे आणि छान मस्त फ्राय करून घ्यायचं आहे मसाल्याला. आणि आपण जो मसालामध्ये पाणी टाकून रेडी केला होता तर टाकून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं तेवढं ग्रेव्ही करू शकता, जास्त पातळ नको पण, कारण की ही भाजी जास्त पातळ नसते. तर माझ्या पिल्लूला पातळ आवडतं म्हणून मी थोडीशी पातळ केली आहे आज. तर इथे मस्तपैकी उकळी आल्यानंतर पनीर टाकून दिलेले, मीठ टाकलेले चवीनुसार, कोथिंबीर टाकलेली आहे आणि छान भाजी आपली ऑलमोस्ट रेडी झालेली आहे. गॅस बंद करून झालेला आहे एक पाच मिनिटानंतर उकळी आल्यानंतर. आणि त्यानंतर मी व्हिडिओ बनवला नाही, पोळ्या वगैरे करून जेवण करून घेतलं. आणि हा सकाळचा मॉर्निंगचा व्हिडिओ. तर तुम्हाला सगळ्यांना गुड मॉर्निंग. आणि तुम्ही बघू शकता ब्रह्मकमळाला छान फुलाच्या कळ्या आलेल्या आहे, मोठ्या झालेल्या आहे. आणि इथे तुम्हाला दाखवते मी कढीपत्त्याचं रोप आणि हे माझे झाडं. जरा फास्ट फॉरवर्डमध्ये केलेला आहे व्हिडिओ, कारण की जास्त मोठं होऊन जाईल. आणि इथे बघू शकता ते लसूण आहे, इकडच्या साईडने टमाटो आहे, झेंडू आहे. आणि ते झाल्यानंतर आता मी घरात येते. रात्रीचे सगळं भांडे वगैरे पडलेले होते, कारण मी त्यानंतर मी अजून छान एक रेसिपी बनवली होती, ती शेअर पण केलेली आहे मी शॉर्ट व्हिडिओ. त्यामुळे खूप पसारा झाला, जेवढा आवरलं तेवढं कमीच पडतं. आणि हे कचऱ्याच्या पिशव्या, याच्यात आम्ही कचरा भरतो. कचऱ्याचा डबा रिकामा झाला, आता सकाळी सागराने ते कचरा टाकून आले ते. मग आता खरकटं काढून स्वच्छ भांडे धुवून घ्यायचे. आणि मग मी इथे सगळे भांडे का धुवून घेते. बघू शकता तुम्ही, धुतल्याने याचा फायदा एक होतो की खरकटं राहत नाही आणि पटकन घासले जातात, स्वच्छ होतात. त्यामुळे मी सगळे भांडे घासून घेते. असं कसं वाटतं किचन अजून मोठा पाहिजे, कारण कमी पडतो मला अशा टायमाला. तर इथे मी सगळे पटापट भांडे घासून घेतलेले आहे, सॉरी धुवून घेतलेले आहे. तुम्ही बघू शकता धुवून झाल्यानंतर मी परत बाहेर मध्ये मध्ये बाहेर चालूच राहतं माझं, कारण की किचन आणि भांडे घासत घासत मला एक ते दीड तास लागतो. जर पाणी साचलेलं असेल तर मी घाण काढून घेते आणि पाणी मोकळं करते बेसिंगमध्ये. त्याच्याने काय होतं, क्लीन होऊन जातं आणि स्वच्छ होऊन जातात. तर कोणी कोणी पद्धती ह्या वापरतात, काही जणं सगळे भांडे धुवून घेतात, घासून घेतात आणि एकदम धुवायला टाकतात, म्हणजे धुवून ठेवून देतात. तर मी हा प्रयत्न केला आहे नक्की, पण त्याच्याने काय होतं की साबणाचे डाग पडून जातात. तर मी शक्यता चार पाच भांडे घासते आणि चार पाच भांडे धुवून ठेवते, हीच पद्धत मला ओके वाटते. पण जर भांडे घासण्या पहिले आपले सगळे खरकटं काढून भांडे स्वच्छ केलेले असले तर भांडे एकदम छान निघतात. तरी म्हणाल तुम्ही माझी भा एवढे भांडे स्वच्छ निघत नाही माझे. तर हो, माझे भांडे पहिल्यापासून स्वच्छ निघत नाही, कपडे पण निघत नाही स्वच्छ. तर माझ्याकडं वॉशिंग मशीन आहे कपड्यांना, तरी ते काही वेळेस घसाडावंच लागतात हाताने. आणि माझ्या हाताला प्रॉब्लेम आहे, सटकून पडली होती एकदा, तेव्हापासून हात माझा सटकून बसलेला आहे. तेव्हापासून जोर नाही लागत, जोर लागला की हात सुजून जातो. त्यामुळे मी जास्त जोर लावायचे कामं करत नाही किंवा वजन उचलायचे त्या हाताने काम करत नाही, त्यामुळे जरा कमीच असतं माझं.
आणि इथे मी भांडे स्वच्छ घासून घासून ठेवून देते फटाफट. आणि भांडे घासताना मी खूप ओली होते, खरंच सांगते मी खूप ओली होते. किचन बिचन सगळं ओलं होतं. तर मी काय करते, घराला झाडू पहिले मारते, पण आज आहे ना मी झाडू मारेल नाही आहे. पहिले मी आज किचनचं काम करते, कारण किचन आवरल्यानंतरच म्हटलं बाकीचे कामं होईल, त्यामुळे मी फटाफट किचन आवरून घेते. भांडे उचलून मी बाहेर ठेवले किचन ओट्यावर पसारा नको म्हणून आणि किचन स्वच्छ धुता यावं म्हणून. आणि राहिलेले भांडे पण किचन ओट्यावर ठेवावं लागतं, कारण की एवढे एवढे भांड्यांवर काही होत नाही. तर मी जे स्वयंपाकाचं होतं ते मी बाजूला ठेवून दिलं. आता गॅस मी घासून धुवून चुन काढते. तर गॅस खाली पण मी घासून घेतलेला आहे आणि मला गॅस घासल्याशिवाय आणि धुतल्याशिवाय होत नाही, त्याशिवाय मला क्लीन वाटत नाही. त्यामुळे मी किचन ओटा पण घासते. दिवसाला एकदा तर मी घासूनच घेते, एक तर रात्री नाही तर एक तर सकाळी, कारण की जसा वेळ भेटेल तसं, पण मी स्वच्छ केल्याशिवाय मला होत नाही. आणि इथे क्लीन केल्यानंतर साईडने जी भिंतीवर फरशी आहे आपल्या किचन ओट्याची ती पण क्लीन करून घेतलेली आहे. आणि राहिलेले भांडे आणि गॅसवरचे भांडे सगळे क्लीन करून घेते आणि स्वच्छ करून ठेवून देते. त्याने काय होतं, आपलं स्वच्छता व्यवस्थित राहते आणि टापटीप पण राहतं. तसं म्हणायला गेलं तर माझं घर कधीच टापटीप नसतं पोरं असल्यामुळे. तर तुम्ही कधी याल तेव्हा पसाराच दिसेल तुम्हाला. पण मला किचन मोस्टली किचन ओटा हा असाच क्लीन लागतो. तर तसं पसारा जास्त होतो, किचन ओटा छोटा येतो. मला अजून किचन ओटा मोठा पाहिजे, पण जे मी म्हणते जे मी ठरवते ते होतच नाही. आणि किचन ओटा जो आहे तो छोटाच आहे. आणि इथे मी राहिलेले भांडे जेवढे होते तेवढे घासून घेते आहे, कारण की भांड्यांच्या टोपल्यामध्ये जागाच राहिलेली नव्हती. तुम्ही बघितलं होतं की एवढे भरलेले होते आणि मी ते बाहेर सिलेंडर ठेवलेले आहे त्याच्यावर ठेवून दिले, कारण की खाली बी ठेवलं तर झाडू वगैरे मारलो तेव्हा घाण चालली जाते, त्यामुळे वरतीच ठेवले. आणि सगळे भांडे जवळजवळ घासून झाले तर मी एकदा बेसिंग वगैरे पण घासून घेईल छान. आणि बेसिंग घासल्याशिवाय पण होत नाही मला. बेसिंग घासल्याने चिकट वगैरे पण राहत नाही आणि तेलकटपणा राहत नाही. जेव्हा पुढचे भांडे घासतो तेव्हा आपल्याला त्याचा त्रास होत नाही आणि वास पण येत नाही त्याच्याने. आणि पाणी भरपूर टाकायचं, कारण की जी घाण असते ती बेसिंगमध्ये गेलेली ती पण निघून जाते. आणि भांडे वगैरे झाल्यानंतर आता मी ते झटकून वगैरे घेते गालीच्या आणि झाडू मारून घेते स्वच्छ. तरी कितीही झाडू मारलं तरी सोफ्याखाली घाण आहेच. मी कितीही प्रयत्न केला तरी ते आहेच. तर मला पूर्ण काढून ही सोफ्याखालची घाण साफ करायची असते, पण आता मला वेळ नव्हता म्हणून मी फटाफट घर झाडू मारून घेतले. आणि मी बसूनच घाण भरते, कारण की स्वच्छ व्यवस्थित भरता येते. आणि पिशवी लावलेली आणि तिकडचा एक कचरा जो एक्स्ट्राचा असतो, पुष्टा पाष्टा, हे पोरं खूप काही काय काय गोळा करून घेतात आणि जे व्यवस्थित मी ठेवलेल्या वस्तू असतात, जे मला लागणार असतात, त्याचा बी सत्यानाश लावून देतात ह्या पोरी. त्यामुळे इथं कचरा टाकून भरून झाल्यानंतर इथं उठून आता बाहेर पण झाडून घेते आणि झाडू ठेवून देते आणि फरशी पुसायचं करून फरशी पुसायचं घेते. बादलीमध्ये पाणी घेऊन तिथेच लिक्विड टाकून घेतलं, ते दाखवलं नाही. आता इथे फरशी मी पटापटा पुसून घेते. तेवढ्यात तर दहा दहा वेळा माहीचं उठ बैस उठ बैस चालू राहतं. फरशी पुसणं बी महा मुश्किल असतं, कारण की लवकर वाळत नाही आणि पुढे फॅन नाही, त्यामुळे वाळवता येत नाही. चला तर मग आजचा व्हिडिओ आपण इथेच एंड करूया. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करायला विसरू नका. चला पुन्हा भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.